आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात आपण प्रत्येक गोष्टीसाठी मोबाईल फोनचा म्हणजे स्मार्टफोनचा वापर करतो. मोबाईल फोनच्या माध्यमातून अनेक कामे कुठेही न जाता घर बसल्या सहज शक्य असल्याने स्मार्टफोनचे महत्त्व अधिकच वाढले आहे. मोबाईल फोनच्या माध्यमातून बँकेसंबंधित कामे, पैशांची देवाणघेवाण, ऑनलाईन व्यवहार व शॉपिंग पासून ते जेवण ऑर्डर करणे किंवा इतर कोणत्याही महत्वाची कामे असतील तर सर्वच जण आपल्या स्मार्टफोनचा वापर करतात. परंतु सध्या मोबाईल फोनच्या माध्यमातून संपर्क साधून अनेक मोबाईल वापरकर्त्यांना लुबाडण्याच्या आणि त्यांची फसवणूक करण्याच्या अनेक घटना दररोज घडत आहेत. सायबर भामटे म्हणजे सायबर चोरटे, हॅकर अवघ्या काही मिनिटात अनेक लोकांची व मोबाईल धारकांची बँक खाती रिकामी करून टाकत आहेत. त्याशिवाय फेक व बनावट कॉल करून लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे. आता या सर्व प्रकारावर आळा घालण्यासाठी सरकारच्या Telecom Regulatory Authority of India अर्थात ट्राय देशातील सर्व मोबाईल धारकांसाठी एक नवीन सुविधा सुरू करणार आहे. ट्रायकडून या सुविधेला सी एन ए पी म्हणजेच कॉलिंग नेम प्रेझेंटेशन असे नाव देण्यात आले आहे. ही सी एन ए पी सुविधा सुरू झाल्यानंतर नको असलेल्या फेक व बनावट कॉल व फसवणूक करणाऱ्या कॉल्स पासून सुटका तर होईलच, परंतु आता जो व्यक्ती तुम्हाला फोन कॉल करेल त्याचे नाव तुमच्या मोबाईल फोनमध्ये सेव्ह केलेले नसले तरीही त्याचे खरे नाव तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसणार आहे. आता यापुढे या नवीन सुविधेअंतर्गत जर एखाद्या व्यक्तीला नवीन सिम कार्ड घ्यायचे असेल तर त्यासाठी भरण्यात येणाऱ्या केवायसी फॉर्मवर त्याला स्वतःची सर्व खरी माहिती भरावीच लागेल. शिवाय त्या केवायसी फॉर्मवर सिम कार्ड घेणाऱ्याचे जे नाव असेल तेच नाव इतर लोकांना कॉल केल्यावर मोबाईल स्क्रीनवर दिसणार आहे. सध्या बरेच मोबाईल धारक ट्रू कॉलर ॲपचा वापर करतात, परंतु यातून खरी व खात्रीशीर माहिती मिळण्याची शक्यता फारच कमी असते व तसेच ट्रू कॉलर ॲपवर अलीकडेच मोबाईल धारकांचा डाटा चोरी करण्याचा आरोप देखील लागला आहे. अनोळखी नंबरवरून आलेल्या कॉलमुळे अनेक लोकांची मोठी फसवणूक झाल्याच्या अनेक घटना अलीकडेच घडल्या आहेत. काही क्षणात त्यांचे बँक खाते देखील रिकामी झाली आहे. विशेष म्हणजे Telecom Regulatory Authority of India म्हणजे ट्रायच्या या निर्णयामुळे मोबाईल धारकांना कोणत्याही ॲप शिवाय मोबाईलवर कॉल करणाऱ्यांचे खरे नाव दिसण्याची सुविधा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.